राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर या रब्बी कांदा वाणाला शेतकऱ्यांची चांगली पसंती मिळत आहे. पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर या रब्बी कांदा वाणाची प्रमुख वैशिष्ट्ये: कलर गडद लाल, टिकवण क्षमता आठ ते दहा महिने, बाजारामध्ये सर्वाधिक भाव मिळण्याची हमी. याशिवाय विविध गोष्टींचा विचार न करता पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर या रब्बी कांदा वाणाला शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गत तीन वर्षांपासून पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर या कांदा वाणानं शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. ब्राह्मणी परिसरात शेतकऱ्यांना दर्शन कृषी सेवा केंद्र येथे बियाणे उपलब्ध होत आहेत. यासाठी सोमनाथ खोसे यांच्याशी संपर्क साधावा. शेतात कोणतेही पीक घेताना खर्च अधिक असतो, त्यासाठी बियाणांची निवड योग्य असावी हा प्रत्येक शेतकऱ्याचा प्रयत्न असतो. पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर कांदा वाणानं आम्हास विश्वास दिला. घनश्याम वणे, कांदा उत्पादक शेतकरी, ब्राह्मणी. पीक घेताना उच्च प्रतीचं बियाणे सर्वात मोठा महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी शेतकरी अभ्यासपूर्वक बियाणे खरेदी करतो. पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर या रब्बी कांदा वाणानं परिसरातील शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. आम्ही अन्य शेतकऱ्यांना विश्वासानं सांगतो की आपण हेच बियाणे वापरावे, कारण आम्हाला त्याचे अनेक फायदे झाले. अन्य वाणाच्या तुलनेत पंचशील सीड्स यांच्या रिअल फोर वाण अधिक फायदेशीर ठरत आहेत. शांताराम कदम, पोलीस पाटील, शेतकरी, मोकळ ओहोळ.